नमस्कार मित्रो, नरकातील स्वर्ग हे संजय राऊत लिखित पुस्तक नुकतंच प्रकाशित झालेलं आहे. त्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं संजय राऊत स्वतः सोशल मीडियावर आणि माध्यमावर बोललेले आहेत. त्यांनी पुस्तकाविषयी काही भाष्य पण केलेलं आहे आणि भाष्य करताना त्यांनी सांगितलेलं आहे की हे पुस्तक पूर्णतः राजकीय आहे. आणि प्रकाशन सोहळ्यामध्ये बोलताना शरद पवार, उद्धव ठाकरे यांची जर भाषणं आपण पाहिली तर ते सुद्धा पूर्ण राजकीय भाषणं होते. म्हणजे शरद पवार किंवा उद्धव ठाकरे हे काही फार साहित्यिक मूल्यावर काही बोललेले नाहीत एखाद्या पुस्तकात. आणि मुळात हे पुस्तक जे आहे काही साहित्य मूल्य जपणारं पुस्तक नाही, तरी पुस्तकाचा हेतू जरा राजकीय आहे आणि पूर्णतःच राजकीय असं लेखकच म्हणतो आहे. त्याच्यामुळे याच्याभोवती राजकारण होणारच आहे आणि त्यामुळे ह्या पुस्तकाभोवती प्रचंड राजकारण आता रंगलेलं आहे. म्हणजे असं सांगितलं जात आहे की आर्थर रोड जेलमध्ये जे काही संजय राऊत होते ते 100 दिवसात त्यांचा अनुभव कथन आहे, पण त्यांचे जे काही एकंदरीत ते व्यक्त झालेले आहेत सोशल मीडियावर आणि माध्यमावर, त्याच्यावर लक्षात येत आहे हे पुस्तक म्हणजे अनुभव कथन नाही, ते 100 दिवसाचा अनुभव नक्कीच नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही गुपित उघड केलेले आहेत, म्हणजे सिक्रेट बॉम्ब टाकलेले आहेत. आणि सिक्रेट बॉम्ब टाकल्यानंतर जेव्हा सिक्रेट बॉम्ब टाकतो तेव्हा त्या पुस्तकाचा खप अचानकच वाढतो. तसंच होणारच आहे, या पुस्तकाचा खप प्रचंड होणारच आहे. ज्यांना हे पुस्तक वाचायचं नाही म्हणजे आवडत नाही किंवा संजय राऊत या माणसाशी ज्याला अलर्जी आहे ते सुद्धा हे पुस्तक वाचणार आहेत आणि ज्यांना उत्सुकता आहे ते पण हे पुस्तक घेणारच आहे. म्हणजे शरदतांदळे यांनी सुद्धा सांगितलं की आजच्या दिवशीच 3000 पुस्तकांच्या प्रती खपल्या गेलेल्या आहेत. तर पुस्तकाची निर्मिती कशी झाली हे व्यक्त होताना शरदतांदळे यांनी सुद्धा सांगितलं की तुझ्यात जर खरं काही म्हणजे छापायचा दम असेल तर तू मुंबईला ये, असं मला संजय राऊतना फोन आला आणि मी भीत भीत आलो, कारण मला सुद्धा संपूर्ण जी सत्ता आहे म्हणजे जे सत्तेच्या विरोधात जायचं आहे आणि हे सारं लिखाण आहे आणि ते जर मला छापायचं असेल तर मला सुद्धा ह्या सत्तेशी पंगा घ्यावा लागणार आहे. आणि हा पंगा घेण्याचा पिंड माझा प्रबोधन ठाकरे आणि यांच्यातनं मी यांच्याकडनंच घेतलेला आहे. आणि यशवंतराव चव्हाण, प्रबोधन ठाकरे हे माझे खरे प्रेरक आहेत आणि त्याच्यातूनही प्रेरणा घेतली आणि मी खरं पुन्हा म्हणजे बेडर बनलो आणि पुस्तक मी छापू शकलो. अशा प्रकारची निर्मिती प्रक्रिया शरदतांदळे यांनी सांगितली असली आणि ह्या पुस्तकामध्ये जे काही गौप्यस्फोट आहे तर अर्थातच ते किती प्रामाणिकपणे संजय राऊत लिहिलेले आहेत हे तर आपल्याला पाहावंच लागणार आहे. परंतु त्यांच्यामध्ये त्यांना जे काही राजकारण करायचं आहे ते राजकारण तर नक्कीच त्यांनी केलेलं असणार आहे. तर संजय राऊत हे जसे लेखक आहेत, संपादक आहेत, तसे ते धूर्त आणि मुत्सदी राजकारणी पण आहेत.
तर महाविकास आघाडीचे जे काही शिल्पकार आहेत 2019 हे संजय राऊतच आहे. आणि तेव्हा जेव्हा ते सरकार बनत नव्हतं त्या टायमाला जे काही ते प्रेस कॉन्फरन्स घेत होते आणि पत्रकार परिषदेतून जे बोलत होते त्याच्यातूनच महाविकास आघाडीची बीजं रोवली गेली होती आणि हे उद्धव ठाकरे यांचं सरकार अस्तित्वात आलं होतं. पण उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी भाजपाची एक टीम कार्यरत होती आणि त्या टीमनं कशा प्रकारचे षडयंत्र केले आणि ED, CBI अशा जे काही स्वायत्त संस्था आहेत यांचा सुद्धा वापर झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि वापर केल्यानंतर जेव्हा स्वायत्त संस्थाचा एक सरकारच्या हातच्या बाहुल्या बनतात तेव्हा खरंच ते त्या एका हुकुमशाहीची, एका एकाधिकारशाहीची ही सुरुवात असते आणि तशा पद्धतीचं वातावरण तसं झालेलं आहे. ज्या पद्धतीनं देवेंद्र म्हणजे एकनाथ शिंदे यांचं सरकार इथं टिकलं हे कुठल्याही नागरिकाला ज्यांना थोडं बी घटनेचं माहिती आहे त्यांना कुणालाच ते पटलेलं नाही. आता काही लोकांना जे संधी साधू आहेत किंवा ज्यांना त्या म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांना पाठिंबा द्यायचा आहे अशा लोकांना त्याचे काही म्हणजे त्याच्याकडे बी काही युक्तिवाद असतील, ते त्याचे काही समर्थन करतील. पण जे काही घटना म्हणून जे आहे, लोकशाही मूल्य म्हणून जे आहे आणि घटनेचं जे काही म्हणजे प्रेम आहे त्या कुठल्याच लोकांना, घटनाप्रेमी लोकांना ते आवडलेलं नाही. अशा पद्धतीनं सरकार टिकवणं, पक्ष फोडणं आणि पक्ष ताब्यात घेणं हे सारं घडलेलं आहे. आणि हे सारं घडताना एक एक नेता उद्धव ठाकरे यांना सोडून देत असताना म्हणजे खासदार, आमदार आणि प्रमुख नेतेही उद्धव ठाकरे यांना सोडून जात एकनाथ शिंदे यांच्याकडे जात होते. त्या टायमाला संजय राऊत यांच्याकडे सुद्धा काही प्रेशर असणारच आहे, त्यांना सुद्धा काही प्रलोभन असतील, तरी ते गेले नाही. म्हणजे त्यांनी जी काही भूमिका घेतली ती निष्ठावंत शिवसैनिकाची घेतली आणि ते म्हणजे त्यांनी ती जागून दाखवली. म्हणजे आम्ही शिवसैनिक आहोत जेव्हा असं म्हणतात तेव्हा ते शिवसैनिक या शब्दाचा अर्थ आहे त्यांनी खरा महाराष्ट्राला सांगून दिला की तुम्ही माझ्यावर किती प्रहार करा, मी म्हणजे तुटणार नाही पण वाकणार नाही, मी तुटेल पण वाकणार नाही, म्हणजे मी माझी निष्ठा जी आहे ती इतकी कुमकुवत नाही आणि मी बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीमध्ये घडलेला आहे माझं व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे मी कुठं झुकणार नाही. आणि त्यांनी हे सांगितलंय की ज्यांना विरोधी पक्षामध्ये राहायचं आहे, काम करायचं आहे, अशाच कार्यकर्त्यांनी हे पुस्तक वाचावं. अर्थात ज्यांना सत्तेचे फळ चाखायचे आहेत, सत्तेच्या बाजूला जायचं आहे, म्हणजे ज्यांना संदेसाधूपणा करायचा आहे, ज्यांना सरकारच्या आरत्या करायच्या आहेत, त्यांनी हे पुस्तक नाही वाटलं तरी चालेल, त्यांच्यासाठी पुस्तक नाहीच आहे. की एखाद्या विरोधी कार्यकर्त्याला बळ देणारं, आत्मिक बळ देणारं असे पुस्तक आहे. अर्थात ते त्यांचं ते 100 दिवसाचं आत्मकथन नाही हे सुरुवातीलाच मी सांगितलं. त्यांचे त्याच्यामध्ये चिंतन पण आहे, त्यांचे विचार पण आहेत आणि त्यामध्ये त्यांचे काही राजकीय डाव पण आहेत. तर एका नामवंत सक्षम लेखकाचं, एका राजकारण्याचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकातून काही साहित्यमूल्य आपण शोधत बसणार नाही, कारण याच्यातून महाराष्ट्र फक्त राजकारणच पाहणार आहे. आणि हे जे काही महाराष्ट्राचे राजकारणी आहेत ह्या पुस्तकाभोवती राजकारण राजकारणच करणार आहेत. पण चला आपण थोडं राजकारण राजकारण खेळूया, यासाठी एक विषय भेटला आहे आणि नरकातील स्वर्ग. वास्तविक पाहता नरक आणि स्वर्ग ह्या दोन संकल्पना जरी आहेत, ह्या विरोधी संकल्पना आहेत, तरी संजय राऊत यांनी ह्या दोन्ही संकल्पना एकत्र आपल्या शीर्षकामध्ये आणले नाहीत. म्हणजे मुळातच पुस्तकाच्या शीर्षकावरूनच कळतं की जे काही तुरुंग आहे तो नरक आहे आणि त्याच्यामध्ये जे काही स्वर्ग म्हणजे त्याच्यातून जे काही चांगलं शोधलं, म्हणजे चांगलं म्हणजे तिथं स्वर्ग पाहिला, तर ते काही त्यांचा अनुभव कथन आहे, ते त्यांनी ते सांगितलंच आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर सर्वांना कळणारच आहे. पण हे पुस्तक हे आता एक चांगल्या जे काही राजकारण करणार आहे त्या राजकारणी लोकांना आणि रान पेटवायला हाती कोलीत भेटलेला आहे, एवढं मात्र नक्की. आपण हे पुस्तक वाचूया आणि त्यातले थोडेसे साहित्य मूल्य शोधू, म्हणजे साहित्यिक मूल्य थोडं शोधूया, एवढीच माझी विनंती आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.